Chandur railway शहरात एका वृद्ध महिलेला भरदिवसा गळ्यातील सोन्याचे मणी हिसकावून पोबारा करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला केवळ बारा तासात गजाआड करण्यात स्थानिक गुन्हे शाखा व चांदूर रेल्वे पोलिसांना यश आलंय. अकरा सप्टेंबर दुपारी चार वाजता यादव मंगल कार्यालयाजवळून मेटे कॉलनीकडे चाललेल्या पासष्ट वर्षीय लीनाबाई पाचकवरे यांच्या गळ्यातील बारा हजार रुपयांचे सोन्याचे मणी दुचाकीवर हेल्मेट घालून आलेल्या एका अनोळखी इसमाने झपाट्याने हिसकावून नेले. घटनेनंतर स्थानिक गुन्हे शाखा आणि चांदूर रेल्वे पोलीस तपासाला लागले. तांत्रिक तपास व गुप्त बातमीदाराच्या माहितीच्या आधारे अमरावती शहरातील छांगानी नगर येथील जितेंद्र मणिकराव जावरे वय वर्ष पंचावन्न याला केवळ बारा तासात अटक करण्यात आली. चौकशीत त्याने चांदूर रेल्वे व मोर्शी येथील चेन स्नॅचिंगचे गुन्हे केल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली Hero Honda Splendor motorcycle, helmet आणि सोन्याचे मणी असा एकूण अठ्याहत्तर हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या धडक कारवाईमुळे परिसरातील नागरिकांत दिलासा व्यक्त केला जात असून आरोपीकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण वानखडे, ठाणेदार अजय आकरे यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Mulchand Bhamburkar, P S I Veena Pande, P S I Nandlal Lingot तसेच इतर पथक सदस्यांनी केली.